गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यात वडिलांसोबत शेतात गेलेल्या मुलीवर बिबट्याचा हल्ला, हल्ल्यात मुलीचा मृत्यू. तिरोडा तालुक्यातील इंदोरा खुर्द येथील शेतकरी देवानंद पारधी हे शेतात आपल्या मुलीसोबत सायंकाळी चार वाजेदरम्यान गेले असता अचानक शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने मुलगी रुची देवानंद पारधी वयवर्ष दहा हिच्यावर हल्ला चढवला. त्यात रुची जखमी झाली. वडिलांनी आरडाओरडा केल्याने बिबट्या तिथून पळ काढला. रुचीला प्राथमिक उपचार करता उपजिल्हा रुग्णालय तिरोडा येथे दाखल करण्यात आले. परंतु रुचीची प्रकृती चिंताजनक असल्याने गोंदिया येथील कोटियस रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. त्यातच रुचीचा सायंकाळी सात वाजेदरम्यान मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच तिरोडा वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी आर भगत व वनविभागाची संपूर्ण टीमने घटनास्थळी दाखल झाले. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागाने गस्त वाढवली. इंदोरा परिसरात सध्या भीतीचे वातावरण दिसून येत आहे. मृतकाच्या कुटुंबाला आर्थिक मदत शासनाच्या वतीने देण्यात यावी अशी मागणी होत आहे. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.